मित्रांनो, आपल्या माझी मायभूमी यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, आज आपल्याला माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसा भरायचा ते आपण बघूया. बघा, सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी क्रिएट अकाउंट या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आधार कार्डवरील आधार कार्डवर ज्याप्रमाणे नाव असेल त्याप्रमाणे आपल्याला नाव या ठिकाणी भरायचं आहे. नंतर आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. नंबर टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड तयार करताना आपल्याला पहिल्यांदा कॅपिटल, त्यानंतर स्मॉल आणि एक टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला तालुका निवडायचा आहे. त्यानंतर आपलं गाव आपल्याला निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपले म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजे आपलं तालुका लेवल म्युनिसिपल कॉर्पोरेशन या ठिकाणी आपल्याला निवडायचं आहे. नगरसेविका, ग्रामसेवक, वॉर्ड ऑफिस हे असे ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसतील. त्या ठिकाणी आपल्याला जनरल वुमन कंडिशन ॲक्सेप्ट करायचे आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी कॅप्चर कोड भरायचा आहे. त्यानंतर आपल्याला पुढे साईनअप करायचं आहे. साईनअप केल्यानंतर आपला युजर I D व पासवर्डसाठी आपल्याला एक मोबाईल नंबरला ओ टी पी येईल. तो ओ टी पी एंटर केल्यानंतर आपल्याला कॅप्चर कोड भरून पुढं प्रोसेस करायचा आहे पुढे आणि त्यानंतर आपला लॉग इन I D तयार होईल. या ठिकाणी जो आपला मोबाईल नंबर आपण जो भरला होता तो नंबर आपण या ठिकाणी टाकायचा आहे आणि जो पासवर्ड नंबर जो पासवर्ड आपण क्रिएट केलेला आहे तो या ठिकाणी आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कॅप्चर कोड भरायचा आहे. तो भरल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर आपण आपल्याला ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा फॉर्म त्यावर क्लिक करून या ठिकाणी आपल्याला आपला आधार नंबर भरायचा आहे. भरल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कॅप्चर कोड येईल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी व्हॅलिडेट आधार यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. मग या ठिकाणी आपल्याला आधार कार्डावर आपलं जे नाव असेल, पूर्ण असो पूर्ण असेल किंवा अर्ध नाव असेल, तर जे नाव आपलं आधार कार्डावर आहे ते नाव आपल्याला या ठिकाणी भरायचं आहे. नाव हे आधार कार्डप्रमाणे भरायचं आहे, व्यवस्थित भरायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं वडील असेल ते वडील, हजबंड असेल तर हजबंड हे ऑप्शन निवडून त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी वडिलांचं नाव किंवा हजबंडचं नाव आपल्याला त्या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर एखादी महिला लग्न झालेली एखादी महिला असेल तर त्या ठिकाणी त्यांचं माहेरचं नाव जे असेल ते या ठिकाणी आपल्याला पूर्ण टाकायचे आहे. आणि जर एखादी अविवाहित महिला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला नाव टाकण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर महिला मॅरिड असेल तर इथे आपल्याला मॅरिड मॅरिड ऑप्शन निवडायचं आहे. अनमॅरिड असेल तर अनमॅरिड निवडायचं आहे. आणि एखादी विधवा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला विधवा या क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या आधार कार्डवरील जन्मतारीख या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. त्यानंतर आपला जन्म महाराष्ट्रात झाला असेल तर येस म्हणायचं आहे. त्यानंतर पुढील फॉर्ममध्ये माहिती भरताना आपल्याला आधार कार्डवरील मागील बाजूस जो पत्ता असेल तसा तोच पत्ता आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे बरोबर भरायचा आहे. पत्ता पूर्णपणे भरल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पिनकोड टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडला आपला तालुका निवडायचा आहे आणि आपला तालुका निवडल्यानंतर आपले जे गाव असेल ते गाव आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर आपले म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजे आपला तालुका लेवल तो आपला तालुका या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. आपलं विधानसभा मतदारसंघ जो असेल तो या ठिकाणी आपल्या तालुका लेवलचा मतदारसंघ जो असेल तो या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. मतदारसंघ निवडल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल नंबर भरायचा आहे. मोबाईल नंबर या ठिकाणी भरल्यानंतर आपल्याला आपण जर दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असेल तर येस म्हणायचे आहे आणि नसेल घेत तर या ठिकाणी आपल्याला नो म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला ॲप्लिकंट बँक डिटेल्स म्हणजे अर्जदाराचा अर्जदाराची बँकेची माहिती या ठिकाणी आपल्याला परिपूर्ण भरायची आहे. आपली जी बँक असेल, पासबुकवर जे नाव असेल ते या ठिकाणी आपल्याला टाकायचे आहे. बँकेचं पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर पासबुकवरील जे नाव असेल ते नाव आपल्याला या ठिकाणी परिपूर्ण भरायचं आहे. आणि शक्यतो हा फॉर्म भरताना आपल्याला हा पूर्णपणे इंग्लिशमध्ये हा फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरीत असताना हा फॉर्म व्यवस्थित परिपूर्ण भरायचा आहे, जेणेकरून आपला हा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. त्यानंतर आपला खाते नंबर या ठिकाणी आपल्याला भरायचा आहे. खाते नंबर या ठिकाणी भरल्यानंतर त्यानंतर आपल्याला तोच नंबर पुढील कॉलममध्ये आपल्याला भरायचा आहे. आपला अकाउंट नंबर या ठिकाणी भरल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला I F C number आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे. आपला I F C number भरल्यानंतर आपल्याला पुढे विचारले जाईल का आपलं आधार कार्ड हे बँक खात्याला संलग्न केलेले आहे किंवा नाही, म्हणजे आपलं आधार कार्ड बँक खात्याला अटॅच आहे किंवा नाही. या ठिकाणी आपल्याला येस म्हणायचे आहे, असेल तर येस म्हणायचे आहे, नसेल तर नो म्हणायचे आहे. पण हा फॉर्म भरण्या अगोदर आपल्याला आपलं आधार कार्ड हे बँकेला लिंक करणे गरजेचे आहे. त्यानंतर आपला हा फॉर्म आपण पूर आपण प्रोसेसमध्ये प्रोस परिपूर्ण भरायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाली आपण जी माहिती भरली, ज्या कागदपत्र आपण या ठिकाणी जोडलेले आहे ते कागदपत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर आपला जन्माचा दाखला, आधार कार्डची पहिली बाजू, त्यानंतर दुसरी बाजू, त्यानंतर आपलं रेशन कार्डचं पहिलं पेज, त्याचं दुसरं पेज, त्यानंतर आपलं हमीपत्र. हमीपत्र अपलोड करीत असताना हमीपत्रावर जे चौकट दिलेले आहे ते टिक, त्या प्रत्येक चौकटीला टिकमार आपल्याला करायचे आहे. त्यानंतर आपल्याला खाली सिग्नेचर करायचे आहे.
त्यानंतर आपल्याला ॲक्सेप्ट या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपला हा फॉर्म पुढे सबमिट होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.